परीक्षकांची मांदियाळी आपल्याला लाभलेली आहे आणि त्यांच्यासोबत ज्यांनी हा सुंदर कार्यक्रम घडवून आणला, अशा ह्या बालरंगभूमी परिषदेच्या तालुका अध्यक्षा सौ दीपालीताई शेळके त्यांना विशेष सहकार्य लाभला असं सौ नंदाताई डेरे, कोटार मॅडम, या सर्वांचे आगमन होतोय. आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया, अभिनंदन करूया. जे नंबर काढले जातील त्या सर्वांचा पुढचा राऊंड जिल्हास्तरीय, व्यवस्थित सगळ्यांनी ऐका, जिल्हास्तरीय ज्यांची निवड झालेली आहे त्यांची 10 तारखेला पुण्यामध्ये पुढचा राऊंड होणार आहे, 10 ऑगस्ट. सर्वांनी तारीख नोट करून ठेवा, 10 ऑगस्ट 2024. ज्यांचं ह्या स्पर्धेसाठी नेहमी योगदान लाभत असतं असे देवेंद्रजी भिडे सर यांचा सन्मान या ठिकाणी सर्वप्रथम होतोय. त्यांचा सन्मान ह्या बालरंगभूमी परिषदेच्या तालुका अध्यक्षा सौ दीपालीताई शेळके यांच्या हस्ते होईल. मी ताईंना मांढरे, श्री शंकर घोरपडे, मनोज नायकवडी सर या सर्वांचा सन्मान या ठिकाणी होतोय. टाळ्या वाजवतच राहूया आपण. मांढरे सर, घोरपडे सर. याच्यानंतर सरिता पोटवडे मॅडम. तर शेखर भागवत. योगेश शिरोळे. यानंतर अरुण यानंतर प्रसाद कुलकर्णी सर. जोरात टाळ्या वाजवूया आपण. या सर्वांनी तुमचं दरम्यानच्या कालावधीमध्ये आपल्या ह्या कार्यक्रमासाठी ज्यांची अध्यक्ष व माजी आयुक्त, महाराष्ट्र राज्य, सन्मान्य श्री क्रांती, सन्मान्य श्री थिटे सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण दोघांचंही टाळ्या वाजवून स्वागत करूया. जोरात टाळ्या वाजवायच्या दोघांसाठी. सर्वांनी इकडे लक्ष द्या. आलेले आहेत, ज्यांची आपण आवर्जून वाट पाहत होतो ते मान्यवर सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज आपण दुसऱ्या सत्रामध्ये या ठिकाणी आपण एकत्र झालेलो आहोत. सकाळच्या सत्रामध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांच्या नाट्यछटा घेतलेल्या आहेत आणि नाट्यछटेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं घडलेलं असेल की ह्या नाट्यछटेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि जवळजवळ 661 विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. त्याबद्दल या कार्यक्रमाच्या आयोजक, प्रायोजक, संयोजक, बालरंगभूमी परिषद शिरूर तालुका अध्यक्षा सौ दीपालीताई शेळके यांना मी विनंती करतो की हा कार्यक्रम नक्की काय आहे, त्याचं प्रयोजन काय, त्याचं संयोजन काय, ते आपण प्रास्ताविक रूपाने सांगावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. ताईंसाठी आपण जोरात टाळ्या वाजवूया. ताईंमुळे हा सगळा कार्यक्रम घडून आलेला आहे. ताई.
माननीय उमाप साहेब, त्याचबरोबर या संस्थेचे प्राचार्य माननीय थिटे सर, त्याचबरोबर इथं आलेले 24 परीक्षक. आमचं हे जम्बो परीक्षक मंडळ आहे. जसं जम्बो मंत्रिमंडळ असतं तसं आमचं जम्बो परीक्षक मंडळ आहे आणि आनंद वाटतो इतके परीक्षक या ठिकाणी आले. त्याचबरोबर या केंद्रावर जवळपास 28 शाळा सहभागी झाल्या. या सर्व शाळेचे शिक्षक, प्राचार्य आणि विद्यार्थी आलेले यांचंही मी मनापासून स्वागत करते. या विद्यार्थ्यांना मी खऱ्या अर्थाने रानफुलं म्हणेल, कारण ही आमची ग्रामीण भागातली मुलं आहेत, त्याच्यामध्ये रान आमची रानफुलं आहेत. या रानफुलांना परीक्षकांसारखं चांगलं उत्तम मार्गदर्शन मिळालं, वैचारिक खतपाणी मिळालं, उत्तम शिक्षकांचं मार्गदर्शन मिळालं, तर मला वाटतं ही विद्यार्थी, ही आमची रानफुलं आपल्या देशातल्याच काय पण परदेशातल्या गुलाबाला देखील मागं टाकू शकतात, एवढी ताकद आमच्या या रानफुलांसाठी आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही ज्या जुन्या शाळा इथे येतात, परीक्षकांना अनुभव आला असेल डाळिंबकर सरांना, की जुन्या शाळा ज्या येतात त्यांनी 100% नाट्यछटा सादर केल्यात, परंतु ज्या नवीन शाळा आल्यात त्यांना नाट्यछटा आणि एकपात्री त्याचबरोबर स्वगत यामधला फरकच कळला नाही. त्याच्यामुळे उत्कृष्ट सादरीकरण करून देखील तुम्हाला या स्पर्धेमध्ये बक्षीस देता आलं नाही किंवा तुम्हाला गुण देता आले नाही. आमचे डाळिंबकर सर म्हणतात की स्पर्धा आहे कबड्डीची, तुम्ही आलात खेळायला खो खो, तर कसं तुम्हाला बक्षीस देणार? तुम्ही जर कबड्डीलाच खो खो म्हणायला लागला तर त्याला काही अर्थ नाही. तर मला वाटतं की आजच्या परीक्षकांच्या निकालामधून आपण थोडंसं आत्मपरीक्षण करूया आणि पुढच्या वर्षी या शाळेमध्ये, या केंद्रामध्ये नाही म्हणणार कारण सारखं सारखं तुम्हाला त्रास देण्यात पण काही अर्थ नाही आहे, परंतु जे कुठलं केंद्र तयार होईल, आपल्याकडे इतक्या शाळा येतात त्यांच्यापैकी कोण केंद्र तयार होईल तर त्या ठिकाणी आपण या चुकांची दुरुस्ती करायची आहे असं तुम्हाला सांगावं असं वाटतं. त्याचबरोबर मी पोद्दार मॅडमला विनंती करेल की त्या पांढऱ्या पिशवीमध्ये, प्रिया मॅडम तुमची तिथे पांढरी पिशवी, त्याच्यामध्ये एक फाईल आहे, ती प्लीज इथे घेऊन या. ज्या अध्यक्ष आहेत नीलमताई शिर्के सामंत यांनी खूप छान छान संकल्पना मांडल्यात की जेणेकरून मुलांच्या व्यक्तिमत्वाचा विकास कसा होऊ शकतो याच्यासाठी त्या प्रयत्न करतायत. त्याचबरोबर ती नाही हो मॅडम, मोठी होणार आहे आणि लोककला म्हणजे काय, त्या काय सादर कराव्या, त्याच्यामध्ये कुठले कुठले प्रकार येतात, या लोककलेचं मोफत प्रशिक्षण चाकणमधील गोरे विद्यालयामध्ये येत्या रविवारी 18 ऑगस्टला देणार आहेत. ज्या ज्या शाळांची इच्छा असेल त्यांनी माझ्याशी संपर्क करून नावनोंदणी करावं. त्याचबरोबर आपल्या अध्यक्षांचं म्हणणं असं आहे की आपल्या शाळांना सभासद करून घ्यायचे, मुलांना सभासद करून घ्यायचे. जी शाळा 100% सभासद होईल तर त्या ठिकाणी आपण उत्कृष्ट कार्यक्रमाचं नियोजन करणार आहोत. विशेष शुल्क तुम्हाला पडणार नाही, कुठल्याही प्रकारचा आर्थिक त्रास नसेल. एक खात्री मात्र त्या देत आहेत की आपल्याकडे बालकलाकार जे असतील तर ते उत्तम प्रकारे तयार होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला एक आदर्शवत नमुना महागणपती स्कूलच्या माध्यमातून निदर्शनास आला. सगळ्यांना मी महागणपतीची फाईल मुद्दाम पाठवते, दाखवते की काम कसं असावं. आमच्या शेळके सरांची शाळा आहे, कडनं मी बालरंगभूमीच्या सभासदांची आपण फॉर्म गोळा केले, परंतु त्यांनी कसं दिलं आणि ह्या शाळेने कसं दिलंय, उत्कृष्ट हा नमुना आहे. आपल्यापैकी ज्या शाळा कुणाला वाटत असेल की या अभियानामध्ये सहभागी व्हावं तर ह्या शाळांनी देखील अशा पद्धतीने आमच्याकडे संपर्क साधावा आणि उत्कृष्ट काम करावं. त्याचबरोबर एक सांगावं असं वाटतं की जास्त वेळ घेत नाही कारण खूप बक्षीस आपल्याला द्यायची आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की आता परीक्षक आपल्याशी बोलतील आणि परीक्षक तुम्हाला फरक समजावून सांगतील, तर ते व्यवस्थित तुम्ही लक्ष देऊन ऐकावं आणि पुन्हा एकदा इथून पुढच्या कार्यक्रमामध्ये देखील तुम्ही असं सगळ्यांनी सहकार्य करावं, सहभागी व्हावं. प्रत्येक मुलगा कलाकार होईल ह्याची मी खात्री देऊ शकत नाही, पण प्रत्येक कलेमध्ये सहभागी होणारा मुलगा मात्र सुसंस्कृत नागरिक होऊ शकतो एवढी खात्री मी तुम्हाला देऊ शकते.
त्यामुळे फक्त पालकांनी सुद्धा मार्क्सवादी न राहता कलावादी राहावं अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. आणि या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत त्या उमाप साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. काही काही माणसं खूप साधी असतात, म्हणजे ज्यांचे हात आभाळाला टेकलेले असतात पण पाय मात्र जमिनीवर असतात. आणि असंच एक व्यक्तिमत्व हे आपल्या आमच्या तालुक्याचं, पुणे जिल्ह्याचं हे भूषण आहे. या सरांनी नेहमी तुम्हाला वेळोवेळी मदत केली. त्यांनी इथून पुढे आमच्या बालरंगभूमीच्या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून नेहमी या भूमिकेत राहावं ही विनंती करते. आणि पुणे शहरातून आलेल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या परीक्षकांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करते. आलेल्या शाळांचं सुद्धा मी मनापासून कौतुक करते आणि यापुढे देखील या उपक्रमामध्ये अशाच पद्धतीने आपण सहभागी व्हावं ही विनंती करते. धन्यवाद.